चिकू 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 चिकू
Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a cow, E I E I O.
ये ये ये.
With a here and a there, here a
mamma ये.
ए बाळा चिकू चिकू चिकू.
मम्मा ये ये ये.
E I E I O.
नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं.
मम्मा.
काय मग, हे पहा आजी नाताचा लाड चालू आहे इथे. आजी आणि नातू आणि आजोबा. नातू हा असं एक आपल्या जीवनातलं आगळं वेगळं सुख आहे की ते सुख ज्यानं अनुभवलं त्यालाच समजते.
आहा. नाही.
आणि हे आजो आज आज आजोबा आणि नातूचं बघा कसा खेळ चालू आहे. पहा कसा खेळत आहे आजोबासोबत नातू. पहा हा आमचा नातू आहे, आजोबासोबत खेळतो, खूप मस्ती करत आहे पहा.
Bye bye bye. Bye bye.
आणि एवढा त्याला समजते, आता तो पायानं चालत पण आहे, त्याला खूप चालावं असं वाटते आणि तो चालतो पण खूप छानपैकी.
चल बाय. बाय कर बाय. चल.
आणि कूलर बंद केलेला आहे, फॅन बंद केला तर वर बघत आहे. आणि आता त्याला गरमी होत आहे म्हणून तो कसा करतो, वर बघत आहे.
नाही.
रुद्रांश, रुद्रांश बाळा, आजोबासोबत खेळतोस का मग तू? आजोबासोबत खेळतो बेटा? रुद्रांश, कसं वाटतंय मग? गरमी होत आहे ना? कूलर चालू करू का? मी कूलर बंद केलेला आहे, त्यामुळे रुद्रांशला खूप गरमी होत आहे. आता कुलकुल हवा सुरू झालेली आहे आणि खूप हसत आहे रुद्रांश.
हम्म, चला झालं मूर्ती गेला.
रुद्रांशला ना आता काय वाटतंय माहिती आहे का, कूलरची हवा सुरू केलेली आहे आणि त्याला काय वाटतंय आता, कुलकुल झालंय आता. आ कसा हसतो पहा आमचा रुद्रांश बाळ कसा खेळतो. अरे बापरे, हा आमचा रुद्रांश बाळ आहे, खूप असा मस्त लगे फिरतो.
तुझ्याकडे मम्मा. आ.
ए बाळा, ए बाळा, ए ए ए ए रुद्रांश ए, चला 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 चला.
बाय बाय.
ए पहा कसा कसा पळतो रुद्रांश बाळा. उठ मा, उठ बाळा, उठ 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 रुद्रांश. अरे बापरे, या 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 या. आता काय करत आहे रुद्रांश आमचा, थोडा थोडं चलत आहे स्वतःच्या स्वतःच्या पायानी आणि त्याला खूप फिरावं असं वाटतंय. आला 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 रुद्रांश आला. चला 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 चला, इकडे मा, इकडे मा चिकू. मस्त आहे. ए पहा कसा आजो आजी आणि आजोबा सोबत खूप छान खेळत आहे आणि मी बोलत आहे, तो माझ्याकडेच बघत आहे. पहा चिकू, आम्ही याला लाडाने चिकू म्हणत आहोत. खूप आमचा आवडता असा आहे हा चिकू. खूपच छान खेळतो. ए पहा, इकडे बघ, इकडे बघ चिकू, तिकडे बघ. ए बघ, त्याला आहे की नाही उन्हाची खूप असं म्हणजे त्रास होत आहे. तापमान खूप वाढलेलं आहे आणि त्याला असं खाली खेळावं असं वाटतं खाली. कसे आहात मग? मस्त आहात ना सगळेजण? सगळे मस्त आहात ना? तापमान खूप वाढलेलं आहे, काळजी घ्या बाबा स्वतःची. काम असेल तरच घराच्या बाहेर पडा आणि काम नसेल तर बाहेर पडू नका. पहा पहा कसा करतो, कसा कूलरला बघा कसा मस्ती करत आहे, कसा मस्ती करत आहे पहा.
चला चला स्टार्ट, चलो ये मा.
चिकू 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 start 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 start. चला
ये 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 मग. मम्मा ये.
ए बाळा चिकू
स्टार्ट.
मम्मा ये ये ये.
चिकू चिकू.